मला त्यांनी जी अनेक कामं, त्यांचा जाहीरनामा होता, त्यांचा दोन हजार सतराचा हा जाहीरनामा होता, त्या जाहीरनाम्यामध्ये त्यांचं एकही काम त्यांनी केलेलं नाही. त्या जाहीरनाम्यामध्ये कर्जत खोपोलीमधील पिण्यायोग्य पाणी पुरवठा सुरळीत करणार, खालापूरकरांसाठी पाताळगंगा नदीचे व कर्जतकरांसाठी पेज नदीचे पाणी गावागावात नियोजनबद्ध पद्धतीने देणार. दिले का पेज नदीचं पाणी तुम्हाला कोणाला? त्यांचा दुसरा विषय होता जिल्हा परिषद शाळांमध्ये दुरुस्ती करून त्यांना अत्यावश्यक आणि डिजिटल करणार, युवक युवतींसाठी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिर, कौशल्य विकास केंद्र उभारणार. एक तरी उभारले का? त्यांचा तिसरा विषय होता सरकारी दवाखाना अद्ययावत करणार, तसेच मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल बनव उभारणार, कुपोषित मुक्त करणार, खालापूरसाठी विशेष प्रयत्न, खालापूर खालापूरकरांसाठी विशेष प्रयत्न करणार. असं काय झाले का? हॉस्पिटल आले का? त्यांचा चौथा विषय होता पडीक जमीन पाण्याखाली यावी म्हणून कालव्याद्वारे पाणी पुरवठा करणार, धरणांची क्षमता वाढून शेतीला मुबलक पाणी पुरवठा होईल यासाठी प्रयत्न करणार. केलंय का कुठे असं काय? त्यांचा पाचवा प्रश्न होता रोजगार औद्योगिक रोजगार व औद्योगिक विकास. औद्योगिक विकासासाठी ग्रीन झोन बेल्ट पट्ट्यामध्ये बदल करून नवनवीन कंपन्या मतदारसंघामध्ये आणणार, स्थानिकांना इथल्या कंपन्यांमध्ये नोकरीसाठी प्रथम प्राधान्य देणार. यांच्याच भाच्याना कॉन्ट्रॅक्ट आणि ठेके मिळालेत. कोणाला तरी काय कुठल्या एका नोकरी लावले का? कंपन्या बंद पाडायचं काम केले, नवीन आणायचं एकही कंपनी आली नाही पाच वर्षामध्ये. त्यांचा सहावा विषय होता धबधब्यावरील सरसकट बंदी उठून बारामाही पर्यटनासाठी प्रयत्न करणार, उल्हास नदी व पेज नदीला आळंदी घाटाच्या धर्तीवर विकास करणार. ऑफिस समोर एक झाले मात्र बाबा त्यांच्या. त्यांचा सातवा विषय होता महिलांना सक्षम करण्यासाठी बचत गटांना बचत गटाच्या माध्यमातून विविध योजना राबवणार, महिलांसाठी सबल सबलीकरण करण्यासाठी आत्मसंरक्षण केंद्र उभारणार. असंही काही झालेलं नाही. आठवा विषय त्यांचा होता आदिवासी विकास. सेंद्रिय भाजीपाला मार्केट उभारून आदिवासी बंधू बंधू भगिनींना रस्त्यावर भाजी विकण्यासाठी समस्यावर उपाय काढणार. झालंय का? आज पण माझ्या आदिवासी बांधवांना कुठल्याही प्रकारची अशी सुख सुविधा दिलेली नाही. माझ्या आदिवासी बांधवांना जी फसवणूक केली का तुम्हाला मी आदिवासी संकुल देऊ, आदिवासी हे देऊ, काहीच त्यांनी या ठिकाणी दिलं नाही. फक्त खोटं बोलण्याचं काम केलं. आणि हा जाहीरनामा अगदी धादान खोटा आहे, पण तरी पण तुम्हाला वाचून दाखवतो, म्हणजे एक तरी काम झालं असेल तर त्यांना धन्यवाद देऊ आपण सर्वजण मिळून. नववा विषय होता शहरी भागामध्ये कचरा व्यवस्थापन करून झिरो वेस्ट मॉडेल राबवणार, वीज पुरवठा खंडित व सुरळीत करण्यासाठी विशेष प्रयत्न करणार. मला वाटतं ह्या दोन वर्षामध्ये आमचे जे ॲडव्होकेट कैलासजी मोरे साहेब आहेत ते पाच वेळा उपोषणाला बसले का? आपल्या कर्जतमधला जो एमएसईबीचा प्रश्न आहे, विद्युतीकरणाचा प्रश्न आहे, तोही आजपर्यंत मार्ग लागलेला नाही. जर विकास झाला असता तर कर्जत शहरातील लोकांना अनेक वेळा उपोषणाला बसावं लागलं नसतं, असं मला या ठिकाणी काही सांगायला हरकत नाही. अकरावा विषय होता कर्जत शहरामधील सुसज्ज सुसज्ज नाट्यगृह व मतदार मतदारसंघासाठी अद्ययावत क्रीडा संकुल उभारणार, वारकरी संप्रदायाचा सांस्कृतिक वसा जपण्यासाठी वारकरी भवन ची स्थापना करणार. असं काही झालंय का? आणि त्यांचा बारावा विषय होता पेन बँक पेन अर्बन बँकेतील पीडित खातेदारांच्या पाठीशी उभे राहून लोकांना लढाई लोकांच्या लढाईत न्यायालयात व शासन दरबारी अभ्यासपूर्ण पद्धतीने लढणार, मतदारसंघातील पीडित, शोषित व गरजूंना गरजूंचा आवाज बनण्यासाठी वचनबद्ध राहणार. पेन अर्बन बँक बंद झाल्यापासून काय लोकांची एक तरी सिंगल मिटिंग घेतले का? अशी खोटं बोलून जी जी कामं त्यांनी करण्याचा प्रयत्न केला आहे ते आपल्याला सांगणं गरजेचं होतं. आपण सर्वांनी बघितलं असेल, आमदार साहेबांनी या पाच वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचं सामाजिक काम, कुठल्याही प्रकारची लोकांचं लोकोपयोगी काम झालं असं मला वाटत नाही. कारण त्यांनी जी सांगितलेली कामं होती ती कामं दादांचं खोटी होती. ती.